नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. कपिलापुरी दिवाळीचा उजेड, मानवतेच्या हातून दिलासा. अतिवृष्टी आणि पुराच्या तडाख्याने उद्ध्वस्त झालेल्या कपिलापुरी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव येथील पूरग्रस्त आणि गावकऱ्यांना आज खऱ्या अर्थाने मानवतेचा आधार मिळाला.
येथील वृद्ध लोक जे लेकटाऊन जागृत ज्येष्ठ फाउंडेशन यांच्या पेन्शन म्हणून त्यांनी काही वर्गणी गोळा करून आपल्या पूरग्रस्तांसाठी
भूम परंडा वाशी मतदारसंघाचे आमदार आणि माजी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांच्या वतीनं पूरग्रस्त कुटुंबांना दिवाळी फराळ वाटप करण्यात आले.
जगराज सोशल फाउंडेशनच्या वतीनं महेश ओमप्रकाश दूत यांनी ब्लँकेट आणि साड्याचं वाटप केलेलं आहे.
या उपक्रमामागे समाजसेवेची खरी तळमळ, लोकांप्रती असलेली आपुलकी आणि आपलं दुःख आमचं समजलं हा भाव स्पष्टपणे जाणवला.
त्यांचं आपलं कपिलापुरी ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार.
उपस्थित मान्यवर श्री शिवाजी माने, माननीय श्री गुलाब मारुती शिंदे, सदस्य पंचायत समिती परंडा, पहलवान श्रीनिवास मसगुडे, श्री सोमनाथ बोडरे आणि सहकारी सर्व मान्यवरांनी पूरग्रस्त आणि गावकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या मनात नव्या आशेचा दीप पेटवला. मनपूर्वक धन्यवाद त्या सर्वांना ज्यांनी या दिवाळीत खऱ्या अर्थानं मानवतेचा प्रकाश पसरवला. कपिलापुरी पूरग्रस्तांना दिलासा, मानवतेचा उत्सव. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा.